आजच्या या पशुप्रदर्शनाकरिता नियुक्त करण्यात आलेले सर्व परिचर यांना विनंती की आपण व्यासपीठाकडे यावं. या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर ज्या विखुरलेल्या खुर्च्या आहेत त्या सुव्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी लावून घ्याव्यात कडून सूचना करण्यात येत आहे.
नेमाने परिचर घाटनांदूर यांनी स्टेजकडे यायचंय. त्यानंतर बाबर देवळा.
परिचारकांना सूचना आहे की त्यांनी स्टेज
एक वर्ष 10 पशुपालकांची नोंदणी आहे. तुकाराम ढाकणे, अमोल केंद्रे, हनुमंत कदम, संग्राम मुस्तकपुरे, परसराम सापनर, अंकुश धुळगुंडे, महादेव तरडे, संग्राम हलगरे, श्रीदास नरवटे, बालाजी मुंडे.
सर्व परिचारकांना सूचित करण्यात येते की थोड्याच वेळात कार्यक्रमाला कमी कालावधी खुर्च्या लावून घ्यायच्या आहेत. पशुसंवर्धन
रिंग क्रमांक 1 मध्ये लाल कंधारी नरवळू यांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. तपासणी करता त्या ठिकाणी.